नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या व दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. आपणासाठी ही बातमी सर्वात महत्त्वाची असल्यामुळे पुन्हा एकदा आपण या बातमीचे स्पष्टीकरण पुन्हा. तर चला पाहूया संपूर्ण बातमीच्या संदर्भातील माहिती. मोठी बातमी, सरकारी कर्मचाऱ्यांचे रिटायरमेंटचे वय इतके होणार, नुकतीच आली मोठी बातमी, जाणून घ्या अपडेट. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, सरकारी कर्मचाऱ्याचे रिटायरमेंटचे वय इतके वर्ष होणार, नुकतीच आली मोठी बातमी, जाणून घ्या अपडेट, एम्प्लॉईज अपडेट. चला तर पाहूया संपूर्ण या बातमीचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीत सर्वात मोठी नवी बातमी आपणासाठी सादर. पुन्हा एक कर्मचाऱ्यांना मिळणार या बातमीद्वारे मोठा दिलासा. कर्मचाऱ्यांच्या वयाच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आता सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करण्याबाबत निर्णय. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरणाच्या द्वारे सर्वोच्च न्यायालयाचा आणि त्या संदर्भाने ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करणार आहोत. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. Employee retirement update. नमस्कार मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी पुन्हा एकदा आनंदाची बातमी आली आहे, कारण त्यांच्यासाठी वयोमर्यादा भरतीचा आदेश जारी करण्यात आला आहे. 60 वर्षानंतरही सरकारी सेवेत संधी मिळावी, कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय, अशी मागणी सरकारी कर्मचाऱ्यांकडून करण्यात आली होती व सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयोमर्यादाबाबत सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. भारतीय नियमानुसार त्याचा आपण आता विचार करूया. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून 60व्या वर्षी सेवानिवृत्तीचे बंधन रद्द करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला असून कर्मचाऱ्यांना त्यांच्या कार्यक्षमतेतील योगदान लक्षात घेऊन न्यायालयाने महत्त्वपूर्ण आदेश दिला आहे. कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता सातत्याने राखणे आणि 60 वर्षानंतर त्यांची पूर्ण शक्ती आणि अनुभव विचारात घेऊन काम करणे हा या निर्णयाच्या पाठीमागचा उद्देश किंवा हेतू आहे. हा नवीन निर्णय घेण्यात आला आहे आणि तोही सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशान्वये. सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर आर्थिक आव्हानाला सामोरे जावे लागते. या संदर्भामध्ये नव्या निर्णयामुळे आर्थिक स्थिती आणखी सुधारण्यास मदत होईल. अनुभव आणि ज्ञानाची पातळी वाढण्यास सरकारी क्षेत्रातील जुन्या कर्मचाऱ्यांना समाजासाठी खूप फायदेशीर ठरू शकतात आणि म्हणून सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर कर्मचाऱ्यांच्या मध्ये आनंदाची लाट उसळली असून सर्वच कर्मचारी आनंदित झाले. केंद्र आणि राज्य स्तरावर कार्यरत असलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी हा निर्णय लागू आहे. सेवानिवृत्तीचे वय वाढ आज बातमी, आजची बातमी. सर्वोच्च न्यायालयाच्या निवृत्ती वय वाढवण्याच्या आदेशानंतर कर्मचाऱ्यांचे मानसिक आणि शारीरिक चांगले राहणार, कारण कर्मचाऱ्यांनाही मानसिक शांती मिळेल जेव्हा ते कामाच्या क्षेत्रात व्यस्त असतील. तर कोणत्याही कर्मचाऱ्यांनी त्यांची वयोमर्यादा पूर्ण करूनही चांगली कामगिरी केली तर त्यांना दीर्घ कालावधीसाठी किंवा कालावधीतही दिला जाईल आणि सरकारी कर्मचारी त्यांच्या कामाच्या क्षमतेच्या आधारे 60 वर्षानंतर नोकरी करू शकतील आणि असे एम्प्लॉईज न्यूज टुडे प्राप्त झाली आहे. करिता आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आपण व्हिडिओ ऐकून घेतल्याबद्दल धन्यवाद, मनपूर्वक स्वागत, धन्यवाद. Thank you very much.